नमस्कार मित्रांनो, मी देवयानी. हा घटना साधारणतः काही महिन्यांपूर्वीचाच आहे, ज्यावेळेस मी शहराकडे चालले होते. मात्र मला खूपच कंटाळा आला होता आणि भूक पण खूपच लागली होती. कुठेतरी थांबून जेवण करायचं असं मी ठरलं होतं. तसं मी एकटीच होते. मी माझ्या असलेल्या स्कूटीवरती चालले होते. त्यावेळेस वाटेत मला एक ढाबा दिसला. आजूबाजूला कुठेच काही दुकान दिसत नव्हतं आणि नंतर पुढे गेल्यावर भेटतंय की नाही म्हणून मग मी तिथेच थांबून पोटभर जेवण करायचं ठरलं. त्यावेळेस संध्याकाळचे मध्यरात्र झाली होती. आजूबाजूला सगळीकडे शांतता होती, म्हणून मग मी तिथे थांबले. तिथे एकच व्यक्ती होता आणि मला नंतर समजलं तो हॉटेलचा म्हणजे त्या ढाब्याचा मालक आहे. बोलता बोलता काय झालं आणि त्या दिवशी त्यांना रात्री त्याने मला एक वेगळ्याच प्रकारे काय काय केलं, तीच कथा आज मी तुम्हाशी सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनेलला अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव देवयानी आहे. तसं मी गावाकडेच राहणार आहे, मात्र शहरात मी नोकरी करायचे आणि तिथे चांगल्या पगारावर मला काम भेटलं होतं. आता म्हणून मग मी तिकडे राहायचे. तसे मी तिकडे एकटीच राहायचे. झोपडपट्टीमध्ये माझं गाव होतं आणि मी शहराकडे तशाच चांगलं खोली घेऊन राहत असायचे. मला विचारणारं तसं कोणीच नव्हतं. कितीही हुशार झाला तरी. त्यामुळे मी गावाकडून थोडीशी उशिरा निघलेले. आता गावापासून ते खूपच लांब होतं. माझी स्कूटी होती, मी त्याच्यावरती चालले होते, कारण की मला तिकडे शहरामध्ये कुठे जर जायचं असेल तर मी माझी गाडी घेऊन जाऊ शकत होते. तसं मी सकाळी घरून निघताना संध्याकाळी उशिरा निघले होते आणि येताना मी काही जेवण पण केलं नाही. जाते जाताना वाटेवर कुठेतरी मी जेवण करीन असं मी घरच्यांना सांगितलं होतं. घरचे म्हटलेले सोबत जेवण ने, तर त्यावेळेस मी म्हटलं नको नको, मला अजिबात आवडत नाही सोबत जेवण घेऊन जायला. असंही चांगल्या पगाराची नोकरी होती आणि मग वाटेत मी कुठेतरी जेवण करेन असं मी सगळ्यांना म्हटलं होतं. माझे घरचे म्हणायचे कितीतरी सांगितलं तरी हिला अजिबात कळत नाही आणि स्वतःच्या मनासारखंच करते. त्यामुळे मला तर बाहेर फिरायला खूपच आवडायचं. तसं मी चालले होते आणि खूपच वातावरण आज वेगळंच होतं. वातावरणामध्ये खूपच गारवा होता आणि वेगळे पण होतं. मला हे वातावरण खूपच आवडायचं. जात असताना खूपच उशीर झाला आणि मला मध्यरात्री झाली. त्याच्यात मला खूप भूक पण लागली होती आणि म्हटलं कुठेतरी थांबून आपण पोटभर जेवण करून घेतलं पाहिजे. त्यामुळे मग मला एका बाजूलाच एक हॉटेल दिसलं. अगदी गावरान जेवण भेटेल स्वस्तापैकी, अगदी घरच्या जेवणासारखं असं मी वाचलं आणि मग मी तिकडे गेले. तर आजूबाजूला कोणी दिसत नव्हतं. अगदी रात्र झाली होती ना, त्यामुळे इकडं ह्यावेळेस कोणी येणार नाही हे मला माहिती पण होतं. त्यावेळेस झालं असं की मी तिथेच थांबायचा निर्णय घेतला. मी गाडी पार्क केली आणि गेले. त्यावेळेस एक व्यक्ती तिथे झोपला होता. मी त्यांना आवाज दिला, हॅलो, आहे का जेवण तयार, असं मी त्यांना म्हटलं. त्यावेळेस ते खडबडून उठले आणि म्हटले की हो हो, जेवण तयार आहे, मी ताट वाढतो, तुम्ही बसून घ्या. त्यावेळेस मी म्हटलं हो. मग काय, मग मी तिथे वाट पाहिली. त्यावेळेस ते म्हटले पाच दहा मिनटं थांबा, मी जेवण लगेच गरम गरम आणतो. त्यावेळेस त्यांनी अजून कोणाला तरी उठवलं आणि चांगल्याच अगदीच चुलीवरच्या भाकरी त्यांनी करून आणल्या. माझ्या तर तोंडाला चांगलंच पाणी सुटलं. खूप दिवसातून असं काहीतरी मला खायला भेटत होतं. त्यावेळेस ते म्हटले खूप उशीर झाला, अजून कोणीतरी आहे का? त्यावेळेस मी म्हटलं नाही, मी एकटीच आहे. तर ते म्हटले बरं, संध्याकाळी खूपच झाली ना, ह्यावेळेस शक्यतो कोणी येत नाही. त्यावेळेस मी म्हटलं हो, मात्र मला पण खूपच भूक लागलेली आणि त्याच्यात बाहेर तुमचं मी हे गावरान जेवणाचा बोर्ड वाचला आणि त्यामुळे म्हटलं की थांबले तर पोटभर एकदा जेवणच करून जावं. त्यावेळेस ते म्हटले हो का, तसं जेवण खूपच चांगलं आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल असं ते मला म्हटले. मी म्हटलं हो का. जेवण तयार होतं आणि त्यांनी ताटले आणले. वा, वास तर चांगलाच येतो. मी जेवण करू लागले. त्यावेळेस त्यांनी टी व्ही लावला आणि ते टायमिंग बघू लागले. ते काही बातम्या वगैरे नाही तर एखादा चांगला मराठी पिक्चर ते पाहत होते. मी म्हटलं खूपच वेळ आहे, जुने पिक्चर ते जुनेच. त्यावेळेस ते म्हटले हो, आम्ही हॉटेल पण जुन्या पद्धतीचंच आहे हे मला समजलं होतं. मग ते खूप वेळ मला बोलत राहिले. त्यावेळेस ते म्हटले आता तुम्ही इकडून तर कुठून आलात आणि किती वेळ झालं, लवकर जरा घरातून निघायचं. ते माझ्या काळजीपोटी म्हणत होते. त्यावेळेस मी म्हटलं अहो काय झालं की उद्या मला सकाळी लवकर कामावरती जायचं आहे आणि आता जर उशीर झाला तर रात्र होऊन जाते आणि रात्रीचाच प्रवास बरा वाटतो. सकाळपर्यंत तशी पहाटे मी पोचेन. आता कितून इथे तास दीड तास राहिला आहे, एवढं काही नाही मला वाटत. त्यावेळेस ते म्हटले हो तेवढं आहे, तुम्ही चांगल्या घराण्यातल्या वाटता. त्यावेळेस ते म्हटले असे तर मी म्हणते नाही हो तसं काही, मात्र मला स्वतःला व्यवस्थित ठेवण्याचं खूपच हौस आहे. मी व्यवस्थित राहते, त्यामुळे सगळे मला फसतात आणि त्यांना वाटतं की मी चांगल्या घराण्यातले आहे. मग ते दिसायला पण तसे एवढे काही देखणे नव्हते, मात्र स्वतः अगदी चांगले पैलवानासारखे होते. त्यावेळेस मी म्हटलं तुम्ही इकडेच राहता का? तसे ते म्हटले नाही, माझं इथून गाव लांब आहे, मात्र इथे आमचा स्वतःचा असा ढाबा आहे. ही जमीन वगैरे रोडच्या कडेला आहे, म्हणून आम्ही स्वतः काहीतरी व्यवसाय सुरुवात करायचा म्हणून हा ढाबा केला. तसंही घरच्यांना आजकाल असं जेवण कुठे भेटतं? मी म्हटलं, हो, ते तर खरंच आहे. ते मला कधी कधी पाहायचे, मी त्यांना पाहायचे. आमची नजरानजर व्हायची आणि तसे तर त्यांची झोपमोड मी केली होती. माझं पण खूप मन व्हायला लागलं होतं, कारण की वातावरण कमालीचं होतं. बोलता बोलता इकडचे तिकडचे विषय रंगले आणि मला ते आवडू लागले. आता माझं आणि त्यांचं वयच होतं ते की आनंद घेण्याचं. तसं म्हणायला गेलं, मी कित्येक दिवस असं काही केलंच नव्हतं. ते म्हटले, खूपच तुम्ही सुंदर दिसता. त्यावेळेस मी म्हटले, हो का? त्यावेळेस ते म्हटले, खूपच मला आवडला तुम्ही, मला पण तेच पाहिजे होतं. हे त्यांनी ओळखलं, कारण की मी पण त्यांच्याकडे हळूच हसायचे पाहून. तर आमचं दोघांचं चांगलं जमलं. त्यावेळेस ते म्हटले, पाठीमागच्या खोलीमध्ये कोणी नसतं आणि तिकडे सगळी सोय आहे. वाटलंच तर तुम्ही सकाळपर्यंत थांबा. तुम्ही खूपच दमला आहात आणि थोडासा तुमचा आळस पण जाईल आणि तुम्हाला बरं पण वाटेल. मी म्हटलं, हो का? चला तर मग आता मी हात धुतला आणि त्यांच्या मागे गेले. मग काय, खूपच त्यांचं चांगलं आत पाठीमागे खोली वगैरे होती आणि चांगली सोय होती. त्यावेळेस ते म्हटले, आज रात्री तुम्ही इथे आराम केला तरी आम्हाला काही हरकत नाही, इथे कोणी नसतं आता माझ्याशिवाय. त्यावेळेस मी म्हटलं, हो. मग काय, आम्ही त्यांना घट्ट मिठी मारली आणि मला शांत करा ना, पहिले तुम्ही बघते खूप वेळ झाला, तुम्ही कशा बघतायत. त्यावेळेस ते म्हटले, होय का, तुम्ही खूपच हुशार आहात आणि बरोबर तुम्ही ओळखलं माझं मन, असं म्हणून ते मग चालू झाले. मग काय, त्या ढाब्यावर आम्ही दोघंच होतो. त्यांची करण्याची पद्धत जरी वेगळी आणि निराळी असली तरी त्याच्यामधून मला एक वेगळं सुख मात्र आज भेटू लागलं होतं, जे गेले कित्येक दिवस मला मला भेटलंच नव्हतं. मग ते झाले सुरू आणि मला देऊ लागले आनंद. मी पण वेडी पिशासारखी त्यांना घट्ट मिठी मारली आणि त्यांनी त्या रात्री तीन ते चार वेळा मला चांगलं शांत केलं आणि मला पण खूप आनंद भेटला. सकाळी उठून मी घरी चालले, त्यावेळेस त्यांनी माझा नंबर घेतला आणि कधी पण फोन करा इकडे आल्यावर म्हटले. मात्र त्यांच्या जेवणाची चव अजून मीच विसरली नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा तुमच्या लाडक्या मैत्रिणीची नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.